8 दिवसाच्या आईतवारी मागीन देवा तुमची वारी.
मागेन देवा तुमची वारी, मागेन देवा तुमची वारी.
आहा आ.
बोला.
मला सांगा, मम्मी कशी आली?
लयच आनंदात आली म्हणलं.
1000 रुपये घेऊन आली.
आली की
आता कोणाला बोलवायचे?
आता पप्पाला बोलवून घ्यायचं.
तुमचा माझा पप्पा, रसिक बांधवांचा पप्पा, महिला मंडळाचा चिल्लर पार्टीचा पप्पा, म्हणजेच अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत श्री मल्हारी मार्तंड खंडेराया.
खरं की, बरोबर आहे, खरं की. हा, अरे वा, खरंय.
कार्यक्रमासाठी कसं आलं पाहिजे?
मम्मी सारखं पैसे घेऊन आलं पाहिजेत म्हणलं,
आशीर्वाद देऊन कसं गेलं पाहिजे?
आनंदातच गेलं पाहिजेत म्हणलं.
जसा जसा आमच्या माता बहिणींच्या कानामध्ये माझा आवाज जाईल, जसं जसं त्यांना वाटेल की ही मी कुठेतरी आवाज ऐकलाय आणि हा तर आवाज माझ्याच गावातून यायला लागलाय, तशा तशा त्या कामधंदा टाकू टाकू यायला लागल्यात. अगोदर 5 जणी होत्या, त्या कोणत्या होत्या 5 जणी? हातवर करा बरं महिला मंडळ, करा ना हातवर, कोण नाही खवळत. हा, ह्या 5 जणी होत्या बघा. आता एवढ्या अजून लई येणार आहेत. थोडं असं सरका, कार्यक्रम तुमच्यासाठी आहे, कारण माझ्या माता बहिणींचं काम सकाळचं काम संध्याकाळपर्यंत, संध्याकाळचं काम मध्यरात्रीपर्यंत चालत असतं. मला माहित आहे, मी स्त्री म्हणून समजू शकते या ठिकाणी. पण आजचा दिवस उद्या नाही, आजचा कार्यक्रम उद्या नाही. आज सगळी कामं सोडायची पण कार्यक्रमाला यायचं आहे, नाहीतर पश्चाताप झाल्याशिवाय राहणार नाही उद्या. म्हणून म्हणायचं नेत्राव पप्पा कसा आला पाहिजे?
आनंदातच आलं पाहिजेत म्हणलं.
वडा ढोलकीवाले. आहा, अग बाई ग, तासून झालं पाहिजे, तासून. हो दे गौरी, हो दे ताकदीनं.
मोहिते साहेबांनी सांगितलं खंडोबाचं गाणं, महादेवाचं गाणं झालं पाहिजे. मग त्यांची अपेक्षा पूर्ण करायची आपल्याला. महिलांना येण्यासाठी वाट सोडायची. रसिक बांधव, महिलांना येण्यासाठी तुम्ही इकडचे जेवढे रसिक आहेत तेवढे इकडे येऊन बसलात तरी चालेल. बघा पंच कमिटी बसली गरीबानी आहे का, सर्व सर्व गावकरी इकडे बसलेत. तुम्ही सर्वांनी या ठिकाणी यायचं आहे, महिलांना बसण्यासाठी जागा द्यायची आहे. दीनदयाळ हे खंडेराया, दीनदयाळ हे खंडेराया, करी भक्ताचा संभाळ. मोहिते पाटील मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार,
मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार.
दीनदयाळ हे खंडेराया, दीनदयाळ हे खंडेराया, करी भक्ताचा संभाळ, मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार,
मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार.
नेत्राव 6 महिन्याच्या सोमवतीला देव निघाले करा माईला,
निघाले करामाईला, देव निघाले कराबाईला.
6 महिन्याच्या सोमवतीला देव निघाले करा माईला.
देव निघाले कराबाईला, देव निघाले कराबाईला.
दीनदयाळ हे खंडेराया, दीनदयाळ हे खंडेराया, करी भक्ताचा संभार. मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार.
मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार.
8 दिवसाच्या आयतवारी मागीन देवा तुमची वारी.
मागेन देवा तुमची वारी, मागेन देवा तुमची वारी.
8 दिवसाच्या आयतवारी मागीन देवा तुमची वारी.
मागेन देवा तुमची वारी, मागेन देवा तुमची वारी.
दीनदयाळ हे खंडेराया, दीनदयाळ हे खंडेराया, करी भक्ताचा संभार. मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार.
मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार.
बघा, 6 महिन्याच्या सोमवतीला माझा मल्हार बाई पालखीत मिरवा.
माझा मल्हार बाई पालखीत मिरवा, माझा मल्हार बाई पालखीत मिरवा.
6 महिन्याच्या सोमवतीला, शंभू महादेव करा माईला.
शंभू महादेव पालखीत मिरवा, शंभू महादेव पालखीत मिरवा.
दीनदयाळा हे खंडेराया, दीनदयाळा हे खंडेराया, करी भक्ताचा संभाळ मल्हारी. सर्वांनी दोन्ही हात वर करून देवाच्या नावाने गजर करायचा आहे. हर हर. इकडचे हात नाहीत का? आणि मग कवा वर करायची ती? हा, आठवणच नाही वे. हर हर मल्हारी शंभुचा आवतार, मल्हारी शंभुचा आवतार, मल्हारी शंभुचा आवतार.
मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार.
दीनदयाळा हे खंडेराया, दीनदयाळा हे खंडेराया, करी भक्ताचा संभाळ मल्हारी. काय करीत नाही ते ताई, धाक नका पडू दे. महिलांना धाक वाटतो नाही का? समोर साहेब बसलेत म्हणून वाटते तर त्यांना वाटतं धरून निरून येतील गपकी. पण असं एखादा असल्याशिवाय मला करमत नाही. सगळे शांत म्हणल्यावर कसा कार्यक्रम करायचा? असं एक तरी पाहिजे, हाय का नाही? पण लय बी आरडू नका, ते इकडे येतील. म्हणून आपलं बेतान मल्हारी शंभुचा आवतार, मल्हारी शंभुचा आवतार, मल्हारी शंभुचा आवतार.
मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार.
दीनदयाळा हे खंडेराया, दीनदयाळा हे खंडेराया, करी भक्ताचा संभाळ मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार, मल्हारी शंभूचा अवतार.